अगदी तर्रीबाज असा हा चिकनचा रस्सा बनून तयार झालेला आहे. तर जगातल्या सगळ्यात सोप्या पद्धतीने आज आपण चिकन रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. तर हा चिकन रस्सा आपण खूप सारी भांडी न वापरता एकाच भांड्याचा वापर करून करणार आहोत. त्याचबरोबर कुठलाही विकतचा मसाला न वापरता घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने हा चिकन रस्सा आपण बघणार आहोत. तर यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर या चिकनला आपल्याला मीठ, हळद किंवा काहीही लावायची गरज नाही आहे. तर हे चिकन मी बाजूला ठेवून देते आणि आता आपण मसाला बघूयात. तर मसाल्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी इथे मी सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि इथे मी एक कांदा लांब कापून घेतलेला आहे. दोन टोमॅटो मध्यम आकाराचे घेतलेले आहेत, त्याचेसुद्धा मोठ्या आकारामध्ये काप करून घेतलेले आहेत. एक इंच आलं कट करून घेतलेलं आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी काड्यासकट आपल्याला इथे वापरायची आहे. याचबरोबर घरातीलच काही मसालेसुद्धा आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तर इथे मी एक तेजपान घेतलेला आहे, तीन ते चार लवंगा घेतलेल्या आहेत. यानंतर इथे मी अगदी एक छोटासा तुकडा स्टार फूलचा घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी अगदी एक दोन तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. दोन छोटे चमचे इथे मी धणे घेतलेले आहेत. एक चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत आणि दोन चमचे आपल्याला तीळ लागणार आहेत. तर इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही विकतचा मसाला आपण यामध्ये वापरणार नाही आहोत. तर हे सगळं साहित्य आपल्याला भाजायची अजिबात गरज नाही. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट आपण हा चिकन रस्सा बनवणार आहोत. तर या रेसिपीमध्ये हे सगळं साहित्य आपल्याला भाजायची किंवा तेलावर परतून घ्यायची अजिबात गरज नाही. तर हे सगळं साहित्य कच्चंच मी वापरणार आहे आणि हे सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला मिक्सरला फिरवून याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपण हे जे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते काढून घेऊयात. तर हे तेजपान अशा पद्धतीने थोडंसं चुरून घालायचं, म्हणजे सगळ्या साहित्यांबरोबर ते व्यवस्थित असं वाटलं जातं किंवा त्याची बारीक पावडर होते. तर कोरडं सगळं साहित्य यामध्ये मी घातलेलं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. आलं, लसूण, कोथिंबीरसुद्धा मी या साहित्यासोबत वाटून घेते, कारण हे जास्त ओलसर नाही. कांदा आणि टोमॅटो मी नंतर वाटून घेणार आहे, कारण याच्या ओलसरपणामुळे हे कोरडं जे साहित्य आपण घेतलेलं आहे ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही. तर आता हे मिक्सरला पण फिरवून घेऊयात, पण यामध्ये पाण्याचा अजिबात आत्ता वापर करायचा नाही आहे. पाणी न टाकता हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो घालूयात. तर इथे हा घेतलेला सगळा कांदा आणि टोमॅटो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी न टाकता हे छान फिरवून घ्यायचं, त्यानंतर पाणी टाकून अगदी बारीक अशी याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी खूप जास्त घालू नका, गरजेनुसार थोडं थोडं टाकून अगदी बारीक अशी याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे.
तर आता ही पेस्ट आपली तयार आहे आणि लगेचच आपण चिकन बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी कुकर वापरलेला आहे, तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकताय. तर इथे मी साधारण तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल अगदी हलकंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. तर लाल तिखट तेलामध्ये घातल्यामुळे आपल्या रश्श्याला तर्री अतिशय सुंदर येते. तर इथे मी दोन चमचे हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे घरचं मसाला तिखट मी घेतलेलं आहे. तुम्ही इथे बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरला तरीही चालू शकतं, पण असं घरचं मसाला तिखट वापरल्यामुळे रश्श्याला अतिशय सुंदर अशी चव येते. वेगळा कोणताही मसाला घालायची अजिबात गरज नाही, त्यामुळे इथे तुम्ही शक्यतो घरचा मसालाच वापरा. तुम्ही याच्यासोबत हवं तर एक चमचाभर बेडगी मिरची पावडर किंवा मग काश्मीरी मिरची पावडर वापरू शकताय. मंद गॅसवरती काही सेकंद आपल्याला हे तिखट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे तेलातलं तिखट करपायला नको यासाठी पळीभर वाटण यामध्ये टाकून व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. तेलामध्ये तिखट टाकताना सुद्धा जर तेल जास्त गरम झालं असेल तर तेलामध्ये थोडंसं वाटण टाकून तेलाचं तापमान कमी करून घ्या आणि मग लाल तिखट थोडंसं टाकून परतून घेतला तरी चालू शकतं. तर आता राहिलेलं सगळं वाटण मी यामध्ये घालते आणि हे व्यवस्थित असं परतून घेते. या वाटणामध्ये वापरलेलं सगळं साहित्य आपण कच्चं घेतलेलं आहे, त्यामुळे हे वाटण तेलावरती आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटे हे वाटण मी तेलावरती परतून घेतलेलं आहे. तर गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे, मध्यम गॅसवरती हे वाटण मी परतून घेत आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि यानंतर लगेचच आपण यामध्ये चिकन घालणार आहोत. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून ठेवलं होतं, तर सगळं चिकन यामध्ये मी घातलेलं आहे आणि आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता हे चिकन आपण या मसाल्यांसोबत दोन मिनिटे परतून घेणार आहोत. तर इथे मध्यम गॅसवरती साधारण दोन ते तीन मिनिटे हे चिकन मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण लावून या मसाल्यांमध्येच हे चिकन छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी या पद्धतीची अशी खोलगट एक छोटीशी ताट यावरती झाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे गरम झालेलं पाणीच आपण नंतर या चिकनमध्ये घालणार आहोत. गॅस आता अगदी बारीक किंवा अगदी मंद ठेवला तरी चालू शकतं आणि एक पाच मिनिटे आपण झाकून हे असंच ठेवून देणार आहोत आणि हे गरम झालेलं पाणीच आपण नंतर त्या चिकनमध्ये घालणार आहोत. चिकनमध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, पण गॅस अगदी मंद ठेवलेला आहे आणि त्यामुळेच चिकन स्वतःच्या पाण्यावरती व्यवस्थित असं वाफवलं जाईल. साधारण पाच मिनिटे झालेली आहेत आणि हे पाणीसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे, यामध्ये बुडबुडे दिसत आहेत. तर आता हे पाणी आपण चिकनमध्ये घालणार आहोत.
तर हे मी झाकण काढलेलं आहे आणि चिकनचं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता चिकन छान वाफवलं गेलेलं आहे आणि मसालेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामुळेच ही तर्री आलेली आहे. तर आता गरम केलेलं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर इथे मला हा जो रस्सा आहे खूप जास्त करायचा नाही आहे, थोडासा दाटसर ठेवायचा आहे, त्यामुळे मी पाणी इतकंच बास केलेलं आहे. तुम्हाला यामध्ये पाणी अजून हवं असेल तर पुन्हा एकदा ताटामध्ये पाणी गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा वेगळ्या भांड्यात गरम केलेलं पाणी तुम्ही यामध्ये घातला तरी चालू शकतं. तर आता कुकरचं मी झाकण लावते आणि अगदी बारीक गॅसवरती एक दहा मिनिटे कुकर मी असाच ठेवून देणार आहे. तर इथे शिट्टी नाही झाली तरी मी दहा मिनिटानंतर गॅस बंद करणार आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर उघडणार आहे. तर तुम्ही जर अशा पद्धतीने अगदी बारीक गॅसवरती हे चिकन शिजवून घेतलात तर अशा रश्श्याला तर्री अतिशय सुंदर येते. कोणताही तुम्ही रस्सा बनवत असाल तर अगदी बारीक किंवा मंद गॅसवर शिजवून बघा, त्याला तर्री अतिशय छान येते. पण तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या किंवा मध्यम गॅसवरती एक शिट्टी काढून हे चिकन शिजवून घेऊ शकताय. चिकन अगदी व्यवस्थित शिजेल कारण आपण पाच मिनिटे बारीक गॅसवरती हे चिकन वाफवून घेतलेलं आहे. तर इथे मी घेतलेला कुकर छोट्या आकाराचा आहे, तर त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तुम्ही घेतलेला जर कुकर मोठा असेल तर अशा कुकरला वेळ थोडासा जास्त लागू शकतो, त्यामुळे एखादी शिट्टी तुम्ही जास्त देऊन घेतला तरी चालेल किंवा एक पाच मिनिटे जास्त मंद गॅसवरती शिजवून घेतला तरी चालू शकतं. दहा मिनिटे बारीक गॅसवरती हा कुकर मी ठेवला होता. त्यानंतर गॅस बंद करून अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी हा कुकर उघडते आणि तुम्ही इथे बघू शकता या रश्श्याची तर्री अतिशय सुंदर आलेली आहे. तर कोणताही रस्सा तुम्ही या पद्धतीने अगदी बारीक गॅसवरती बनवून बघा, तुमच्याही रश्श्याला अशाच पद्धतीची मस्त अशी तर्री येईल. तर हे चिकन शिजवण्यासाठी बारीक गॅसवरती मला पंधरा मिनिटे लागलेली आहेत. सुरुवातीला ताट झाकून मी पाच मिनिटं वाफवून घेतलं आणि नंतर कुकरचं झाकण लावून मी दहा मिनिटे बारीक गॅसवरती हे चिकन शिजवलं होतं आणि अगदी परफेक्ट असं हे चिकन शिजून तयार झालेलं आहे. तुम्ही जर यापेक्षा जास्त चिकन घेतला असाल तर वेळ थोडासा जास्त लागू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी तर्रीबाज मस्त असा हा चिकनचा रस्सा बनून तयार झाला आहे. खूप सरापसारा न करता अगदी कमी मेहनतीमध्ये आणि अतिशय सोप्या पद्धतीने हा चिकनचा रस्सा आपण बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी झणझणीत आणि मस्त चमचमीत हा चिकनचा रस्सा दिसत आहे. तर जेवढा सुंदर हा दिसत आहे त्यापेक्षा खायला अतिशय चविष्ट लागतो. तर तुम्ही सुद्धा हा कमी साहित्यात झटपट होणारा चिकनचा रस्सा जरूर बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.